नमस्कार, माझं नाव सचिन सुरेश. मी अ, इन्शाल्ला अभिवाचक म्हणून इन्शाल्लाच्या कादंबरीचं अभिवाचन करत असतो, कायम आम्ही करतोच, अनेक प्रयोग केले त्याचे आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला अ, म, खरंच उत्तम रिस्पॉन्स मिळतो. अ, काय होतं ना की अ, सगळ्यांच्या मनातल्या गोष्टी खरं म्हणजे इथे अ, समोर येतात आणि जेव्हा सगळ्यांच्या मनातल्या गोष्टी समोर येतात तेव्हा अ, प्रत्येकाला आपलं आप आपलं सगळं अंतर्विश्व, अंतर्मन सगळं उलगडून अ, समोर ठेवल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचे रिस्पॉन्सेस मला खूप महत्त्वाचे वाटतात. जेव्हा जेव्हा प्रत्येक वाक्य आम्ही एक म्हणतो किंवा इथे आता कुणालाच गृहीत धरलं जाणार नाही, हिंदूंना सुद्धा, असं जेव्हा मा- मी वाक्य म्हणतो तेव्हा नेहमीच अशा टाळ्या येतात आणि ते खूप बरं बरं वाटतं. एक कलाकाराला अ, समोर अ, आपल्या प्रत्येक वाक्याला अ, चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स येतोय हे जेव्हा समोर दिसत असतं तेव्हा त्याला ते आवडतंच. तसं मलाही खूप आवडतं. त्यामुळे इन्शाल्लाचं वाचन करायला आम्ही सतत उत्सुक असतो. So thank you so much सगळ्यांना की तुम्ही अ, अशाच पद्धतीने आम्हाला भेटत राहा आणि आम्हाला असाच अ, प्रतिसाद देत राहा.